रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

तथागत भगवान दुपारी बारा वाजता राणीच्या बागेतून आझाद मैदानापर्यंत त्यानं हा मोर्चा किती यशस्वी होतो याच्यावरती महामोदी बुद्धविहाराचा प्रश्न सुटणार की नाही हे आपण ठरणार आहे कारण मुंबई मध्ये हा मोर्चा यशस्वी झाला लाखो लोक सामील झाले तर त्याचा इम्पॅक्ट फक्त महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार होणार नाही तर त्याचा इम्पॅक्ट संपूर्ण आंतरराष्ट्रीय जगतामध्ये उठल्याशिवाय हो राहणार नाही आणि म्हणून प्रत्येकानं आपली जबाबदारी आहे आपण प्रत्येक जण बहुत आणि आपली धार्मिक भूमी आपल्या ताब्यामध्ये असली पाहिजे आणि यासाठी म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण पाच ऑक्टोबरला होणाऱ्या या महामोर्चामध्ये पाच एप्रिल ला होणाऱ्या या महामोर्चा मध्ये आपण सर्वांनी पूर्ण नक्की निशा आपला सर्व कुटुंब आपले मित्र मंडळी या सर्वांना घेऊन खऱ्या अर्थानं मुंबई मध्ये बहुधांची ताकद किती आहे हे दाखवण्याची गरज आहे कारण या देशामध्ये एक पाहिलं असेल की या देशामध्ये काही मागून रत्ना आहे तुम्ही ताकद दाखवल्याशिवाय काही देत नाही या देशाचा नियम असा आहे जिसके हात काठी अनेक वर्षापासून देशामध्ये असणारी हजारो पृथ्वी आज या देशातल्या जातीवादी बद लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची देवाल देवालय किंवा मंदिर आहे तर सांगून आपल्या ताब्यात घेतलेली आहे आणि ही सर्व कारण परत आपल्याला मुद्दा सांगायचं आहे की आपण पाच एप्रिल ही तारीख घेण्याच्या मागे सम्राट अशोक जयंती त्या दिवशी आहे आणि तो आपण औचित्य सांगून हा मोर्चा आपण तिथे घेतलेला आहे तेव्हा या देशामध्ये सम्राट अशोक आणि चौऱ्याऐंशी हजार बिहार आणि लेण्या मांधल्या आज त्या विहार आणि लेण्याचा हिशेब मागण्याची गरज आहे ही केली कुठे कारण ही जी जुनी मंदिर या देशामध्ये आहेत वेगवेगळ्या मंदिरामध्ये वेगवेगळे देव स्थापन करण्यात आलेले आहेत पण ती खरी मंदिरा ही विहार आहे आणि हे मी बोलत नाही हे त्या बाबाहेब ठाकरे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आहे त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदू धर्मामध्ये पूर्वी देव त्या मातीमध्ये देव दगडामध्ये देव कुठेही देव असं त्यांच त्यांचा धर्म सांगत होता आणि त्यामुळे त्याला मंदिराची गरज होती आणि सम्राट अशोकांनाच खऱ्या अर्थानं चौऱ्याऐशी हजार बुद्ध विहार आणि लेणी बांधल्यामुळं जेव्हा त्यांनी पाहिलं की हा देश बौद्धमय का झाला तर ही बुद्ध विहार आणि देश बौद्धमय झाला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी नंतर ही विहार आणि लेण्या ताब्यात घेण्यास सुरुवात केली तेव्हा आपली विहार आपली मंदिरं आणि प्रथम ਆਪਣਾ ਸਮਾਂ ਸੇ ਸੁਵਿਆਰ ਤੇ ਮਾਬੋਦੀ ਬੁੱਧ ਵਿਆਰ ਹੈ ਆਪਣ ਕਾਮਰਾਜ ਗੜਾ ਇਹ ਆਸ ਕਾਲਾ ਚ ਕਰੋ ਦਾ ਸਭ ਸਮਸਤੋ ਅਣ ਬੜਾ ਆਪਣਾ ਸਰਣ ਮਾਜ ਵਿਰਤੀ ਹੈ ਪ੍ਰਤੇਕਾਨ ਤਾਕੀ ਨਾ ਇਹ ਮਾਬੋਦੀ ਵਿਆਰ ਮੁਕਤ ਕਣਾ ਸਾਡੀ ਜੋ ਮਾ ਮੋਰਚਾ ਮੁੰਬਈ ਮਦੇ ਜਿਗਰਾ ਰਹਾ ਹੈ ਤੇ ਚਾ ਮਦੇ ਸਾਮਿਲ ਹੋਇ ਚਾ ਅਣ ਖਰਾ ਤਨ ਇਹ ਪ੍ਰਸ਼ਾਲਾ ਆਪਣ ਪਾਤੋ ਆਪਣ 156 ਸਾਲੀ आज अडुसष्ट वर्षापेक्षा जास्त झालेली आहे आणि आज सुद्धा आपलं जे खऱ्या अर्थानं सुशक्त असतात आणि जगाला ज्याच्या इतिहासान ज्याच्या तेजाना कीप्त झालेला आहे नवे आज जगामध्ये युद्ध हवा अशी जी मागणी आहे सध्या तथागताचं पृथ्वीआ त्याच्या अनुयांच्या ताब्यामध्ये असले पाहिजे यासाठी आपण सरगण या पाच एप्रिल ला प्रचंड मोठ्या होणार आहे या मुंबई या मोर्चा मध्ये आमची बहुजन पंचायत समितीच्या नऊशे शाखा त्यांचे सर्व सभासद आणि त्याचे पदाधिकारी उतरतील मी या इथे अनाऊन्स करतो की कोकणातल्या असणाऱ्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व सभासदांनी या मोर्चाला ताकदीने उतरायचं आहे त्याच बरोबर संघटना असतील माझी अपेक्षा आहे आणि हा न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा मोर्चा आपण या मुंबई मध्ये काढणार आहोत त्याला आपण सर्वजण सामील राहूया आणि खऱ्या अर्थाने आपण बहुतो हे इथे देऊया एवढं मी